थोड्याच दिवसात महाराष्ट्रातल्या सगळ्यांच्या डोक्याला टिंगुळ आणि मुलींना धोका दिला की ठोका बसणार आहे. का तर तशी आता पिढी तयार होणार आहे. कारण आता Suraj Chavan Bigg Boss, Marathi big बॉसचा winner ठरणार आहे. माझा तसा अंदाज आहे की तोच 100% विनर होईल. बरीच मुलं म्हणतात की सूरजला सपोर्ट करा, सूरज आपल्या भागातला आहे, गरीब कुटुंबातला आहे. निश्चितच तो गरीब कुटुंबातूनच आलेला आहे, त्याला सपोर्ट झालाच पाहिजे. पण मला असं वाटतं की कुठल्या पण व्यक्तीची आपण ज्यावेळेस आपण कुठल्या पण व्यक्तीला सपोर्ट करतो किंवा कुठल्या पण व्यक्तीला ज्यावेळेस आपण प्रोत्साहित करतो, त्यावेळेस त्याच्या पर्सनल लाईफपेक्षा त्याचा समाजावर काय परिणाम पडतो ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण तो तर ह्या गोष्टी फक्त कशासाठी करतो की व्ह्यूज मिळावा म्हणून, एक त्याच्या चॅनलला थोडीशी रीच मिळावं म्हणून. पण त्याचा इनडायरेक्टली इम्पॅक्ट असा होतोय की लहान लहान मुलं किंवा आपल्या घरातली मुलं त्याला कॉपी करायला लागलेत. पण त्यांना काय माहीतच नाही ना की तो हा फक्त एक स्टंट करतोय म्हणून, की हा त्याच्या दैनंदिन जीवनात हा तो भरपूर इनोसंट आहे. म्हणजे त्याला असं काय कोणासोबत भांडणं करू शकत नाही किंवा कोणाला काय बोलू शकत नाही. पण त्याला जे फॉलो करणारे लोक आहेत, हा समाज तो जो बोलतो, तो जो वाक्य तोंडातून सारखं काढतो, त्याला कॉपी करतात. म्हणून मला असं वाटतं की ह्या कुठंतरी गोष्टी थांबल्या पाहिजेत. कारण सपोर्ट करण्यासारख्या गोष्टी भरपूर आहेत आपल्या आसपासच. कितीतरी अशा गोरगरिबांवर अन्याय होतो, गोरगरिबांवर अत्याचार होतो, मुलींवर अत्याचार होतो. तर मला असं वाटतं की अशा ठिकाणी सपोर्टला पुढे या ना, की आपल्या भागातलं कोणी पण आहे आणि ते काय पण करायला लागलं की मग आपल्या भागातला म्हणून सपोर्ट करणं म्हणजे हा नालायकपणा वाटतो मला भरपूर. म्हणून चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन करा. का तर हा आता तो करतोय त्याला थोडंसं फेमस होण्यासाठी किंवा तो फेमस झालाय त्याच्यातून पैसे मिळतात म्हणून. पण मला असं वाटतं की ह्यातून निष्पन्न काहीच होऊ शकत नाही ना. कारण तो आता तात्पुरता त्या गोष्टी काय स्टंट करतो, पण तो ज्यावेळेस big boss विनर ठरेल किंवा तोच म्हणा किंवा त्याच्यासारखा आणखीन दुसरा कोणी पण, ज्यावेळेस हे लोक विनर ठरतील त्यावेळेस महाराष्ट्र अख्खा ह्या लोकांना कॉपी करतो. आणि मग त्यांना थोर महापुरुषांच्या बाबतीत तर काय माहीत नसतं. हे असलेच कोणी पण उठसूट बुक्कीत टेंगुळ, याला गोडा लाव त्याला गोडा लाव, असले कोणतरी बोलणारे लोक तयार होतात. आणि परत वरून म्हणतो की आपला समाज संस्कृत, आपली संस्कृती बिघडली, आपला समाज बिघडला. त्यामुळे ह्यांना किती पट आपण एंटरटेन करायचं, आपणच ह्यांना किती पट प्रोत्साहन करायचं हे कळलं पाहिजे आपल्याला. कारण ह्याच्यातून जी पिढी तयार होईल ह्यांना ऐकून, ती भयंकर पिढी तयार होईल. आणि परत आपण म्हणणार की ही सगळी पिढी आपली ऐकत नाही, पुढची पिढी ऐकत नाही, लहान लहान मुलं ऐकत नाहीत. कसं ऐकतील ना? कारण हे ह्यांना इनडायरेक्टली ह्यांनाच कॉपी करतात ना. बुक्की टेंगुळ, पोरीला म्हणतोय की गोळीत धोका दिला की ठोका देणार, अमकं करणार, तमकं करणार. म्हणजे समजून घ्या त्यातला एक भाग तो. सांगायचं तात्पर्य हेच की उगाच आपल्या भागातला आहे किंवा गरीब कुटुंबातला आहे किंवा यांनी खूप आयुष्यात कष्ट केलंय म्हणून त्याला सपोर्ट करू नका. हा, त्याला प्रसिद्धी मिळालीच पाहिजे, त्याला पैसे पण मिळाले पाहिजेत, पण एक काहीतरी चांगलं काम केलं किंवा चांगलं कंटेंट त्यांनी क्रिएट केल्यानंतर त्याला प्रसिद्धी, पैसा ह्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत. पण आता ह्या ज्या गोष्टी करून तो जो प्रसिद्धी मिळवतोय, ह्या गोष्टी कुठंतरी समाजावर आणि लहान मुलांवर भयंकर प्रमाणात वाईट दुष्परिणाम घडवून आणणार आहेत. का तर साहजिकच आहे ना, तो ज्या गोष्टी बोलतोय, म्हणजे हाणायच्या मारायच्या बाता करतो, त्यातून पोरं कशी तयार होतील आणि कशी काय होईल, म्हणजे एक चिंतेचाच विषय हा. हा, तो बोलतो फक्त फेमस होण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी, किंवा त्याला त्यातून काय फायदा होत असेल त्याच्या त्याला माहिती. पण आपल्या तरुण मुलांवर आणि लहान मुलींवर खराब म्हणजे खराब इम्पॅक्ट पडतो या गोष्टींचा. त्यामुळे मला असं वाटतं की ह्यांना प्रोत्साहन करण्यापेक्षा चांगल्या गोष्टींना तुम्हाला सपोर्ट करायचा आहे ना, तुमच्या आसपास कितीतरी चांगल्या गोष्टी आहेत, कितीतरी चांगले काम आहेत, त्यांना मदत करा, चांगल्या गोष्टींना फॉलो करा. उगाच आपल्या भागातला आहे म्हणून त्याला सपोर्ट करणं आणि उगाचच काहीतरी नाही, उगाच आपल्या भागातला आहे म्हणून सपोर्ट करणं आणि मग त्यांनी काय पण करू दे, त्यांनी समाज किती पण दूषित करू दे, किती पण लोकांना काय पण कसं पण बोलू दे, ह्याचा फायदा नाही मला असं वाटत. म्हणून सपोर्ट बी अशाच व्यक्तीला करा जेणेकरून समाज दूषित होणार नाही. लहान मुलांना एक कसं आहे, आपल्याला तरी समजा काही गोष्टी कळतात, पण लहान मुलं आहेत ना, ब्लाइंडली ह्या लोकांवर विश्वास ठेवतात किंवा ब्लाइंडली हे जसं करतात तसं ह्यांना ॲज it is copy करतात, तसंच बोलणार, तसंच वागणार, तसंच त्यांचं राहणीमान, ते कॉलर असं उडवणार, काय आहे म्हणजे. आणि कोणाला आपण फेमस करतो हे कळलं पाहिजे ना. ह्यांना जर फेमस केलं तर हीच लोक आपली पुढची पिढी तयार करणार आहेत ना, साहजिकच आहे. मग तुम्ही विचार करा, आपली पुढची पिढी अशी निघल, अशी कॉलर वर करून कोण मानगोट आतमध्ये गेले, अशी <laughs> पिढी जर तयार झाली तर तुम्ही म्हणताल की तुमच्या घरात जर असं व्यक्तिमत्व तयार झालं तर तुम्ही त्याला मारता ना कुत्र्याच्या आईवानी. <laughs> तुम्ही विचार करा, तुमच्या घरात जर अशी पिढी तयार करून जर कोणतं अशी पिढी तयार झाली तर तुम्ही त्याला काय करता तुम्ही सांगा. मग ह्यांना बघूनच आपली पिढी पुढची तयार होणार आहे ना. ह्यांना जर आपण आयडल केलं आणि ह्यांना जर आपण प्रोत्साहन दिलं तर मग निश्चितच आहे की पुढची पिढी पण अशीच तयार होणार आहे. बापाला म्हणणार धोका दिला की ठोका देतो तुला, <laughs> आईला म्हणणार म्हणजे उगाच काय पण बोलणार आणि परत आपण म्हणणार की कोण कोणाचं ऐकत नाही. अहो तुम्ही अशा लोकांना प्रोत्साहनच करू नका ना. हेच लोक तुमच्या लहान लहान मुलांवर, शाळेतल्या मुलांवर, कॉलेजच्या मुलांवर ह्याच लोकांचा एकदम प्रोपागेंडा जबरदस्त पडलेला आहे. त्यामुळे अशा लोकांना प्रोत्साहन करणं मला असं वाटतं थांबवावं आता कुठंतरी.